बाळच्या लगनी, बाळच्या लगनी, जावा भावान भावान रुसल्या, जावा भावान भावान रुसल्या. आलाय ग माझा बंधू, आलाय ग माझा बंधू, बाई यान ग यान ग समजवल्या, बाई यान ग यान ग समजवल्या. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडूर नाही बाईन चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. बाळच्या लगनी, बाळच्या लगनी, जावा काय बसल्या बसल्या हाटुनी, जावा काय बसल्या बसल्या हाटुनी. चुली काय घेतल्या घेतल्या वाटुनी, चुली काय घेतल्या घेतल्या वाटुनी. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, नको रुसू ग रुसू ग जाऊ बाई, नको रुसू ग रुसू ग जाऊ बाई. पहिला मान मी मान मी तुला देई, पहिला मान मी मान मी तुला देई. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, मान घेन ग घेन ग जाऊ बाई, मान घेन ग घेन ग जाऊ बाई. आलाय भेटील भेटील ई वाई, आलाय भेटील भेटील ई वाई. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. शालूचा पदर, हिरे शालूचा पदर, बाई त्यो पडतोय पळतोय राहू राहू. तुम्ही चला ग जाऊ बाई, तुम्ही चला ग जाऊ बाई. शेजारणील काय लिहिलं काय बलाऊ. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते.